गरोदर स्त्रीच्या मनामध्ये एकच इच्छा असते आणि ती म्हणजे तिचं होणारं बाळ हे आरोग्यदायी व्हावं. आरोग्य हीच खरी संपदा आहे आणि म्हणूनच बाळ सुखरूप जन्माला येणं, आरोग्यदायी जन्माला येणं हे आईसाठी, वडिलांसाठी खूप महत्त्वाचं असतं. बाळाचा जन्म आरोग्यदायी व्हावा, त्याचबरोबर आईची तब्येतही चांगली राहावी यासाठी गरोदरपणामध्ये प्रत्येक स्त्रीने एक स्तोत्र म्हणावं किंवा कमीत कमी ऐकावं तरी. कोणतं आहे ते स्तोत्र, काय आहेत त्या स्तोत्राचे लाभ आणि त्यामुळे नक्की नवीन जन्म घेणाऱ्या बाळाला काय लाभ होतो, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, गर्भारपणात सगळे आईची काळजी घेतात, पण आईला मात्र काळजी असते ती बाळाची. बाळ सुखरूप जन्माला यावं म्हणून ती देवाकडे प्रार्थना करत असते, आवश्यक ती सगळी काळजी घेत असते आणि हीच सगळी काळजी घेत असताना याच सगळ्या उपचारांना जोड देता येते ती उपासनेची. एक स्तोत्र आहे जे गरोदर स्त्रियांनी नियमित म्हणावं असं सांगितलं जातं. ते स्तोत्र म्हणजेच रामरक्षा स्तोत्र. या रामरक्षा स्तोत्रामध्येही अकरा श्लोक असे आहेत जे आपल्या नखशिखांत देहाचं रक्षण करतात आणि म्हणून त्याला रामरक्षा कवच असं म्हणतात. म्हणजे संपूर्ण रामरक्षा म्हणायला नाही जमली तरी कमीत कमी ते अकरा श्लोक तरी नक्की प्रत्येक बाळ होणाऱ्या आईने म्हणावेत. आता तुम्ही म्हणाल की याला आधार काय आहे? एक दिवशी माता पार्वती आणि भगवान शिवशंकर कैलासावर गप्पा मारत बसले होते. त्यावेळेस माता पार्वतीने शिवशंकरांना विचारलं की संपूर्ण मानवजातीच्या संरक्षणासाठीचा साधा सोपा मंत्र नाहीये का? तेव्हा भगवान शिवशंकर म्हणाले, आहे ना. तो मंत्र म्हणजेच बुध कौशिक ऋषींनी लिहिलेलं रामरक्षा कवच स्तोत्र. रामरक्षा हे केवळ स्तोत्र नाहीये, तर आपल्या प्रत्येक अंगाचा उल्लेख करून त्याचं रक्षण करण्याची जबाबदारीच बुध कौशिक ऋषींनी प्रभू श्रीरामांवर सोपवली असं म्हणायला हरकत नाही. त्यातले मुख्य अकरा श्लोक हे महत्वाचे, जे रामरक्षा कवच म्हणून ओळखले जातात. रामरक्षेतल्या याच अकरा श्लोकांचं वर्णन प्रख्यात निवेदिका धनश्री लेले सुंदर करतात, ते याप्रमाणे: शिरो मे राघव पातु भालम दशरथात्मजा, अर्थात रघुकुळात जन्मलेल्या राघवा माझ्या डोक्याचं रक्षण कर. अजातशत्रू असलेल्या अयोध्या नगरीचा राजा दशरथ यांचा सुपुत्र होण्याचं भाग्य आपल्या भाळी घेऊन जन्माला आलेल्या राघवा माझ्या भालप्रदेशाचं अर्थात कपाळाचं रक्षण कर. कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्र प्रियश्रुती, अर्थात आईच्या वात्सल्य भरल्या दृष्टीतून बाळाचं संगोपन होत असतं. अशा माता कौसल्येच्या दृष्टीत सामावलेल्या राघवा माझ्या डोळ्यांचं रक्षण कर. विश्वामित्र ऋषी ज्या राघवाचा पराक्रम ऐकून त्याला धर्मकार्यार्थ घेऊन गेले त्या राघवा माझ्या कानांचं रक्षण कर.
घ्राणम पातु मुखत्राता मुखम सौमित्री वत्सला. यज्ञ हे वैदिक हिंदू धर्माचं नाक आहे. ते ज्याने राखलं त्या राघवा माझ्या नाकाचं रक्षण कर. सौमित्रेचा पुत्र लक्ष्मण याच्या मुखात ज्याचं सतत नाव असतं अशा राघवा माझ्या मुखाचं रक्षण कर. जिव्हा विद्यानिधी पातु कंठम भरतवंदिता. अर्थात विद्यासंपन्न व्यक्तीच्या जिभेवर वावरणाऱ्या राघवा माझ्या जिभेचं रक्षण कर. रामाच्या वनवासाची वार्ता ऐकून ज्याने आक्रोश करत आपला आवाज गमावला त्या भरताच्या प्रिय राघवा माझ्या कंठाचं रक्षण कर. स्कंदो दिव्यायुध पातु भुजो भग्नेश कार्मुकः. ज्याने आपल्या खांद्यावर दिव्य आयुध धारण केली आहेत त्या राघवा माझ्या खांद्यांचं रक्षण कर. ज्याने केवळ शिवधनुष्यच नाही तर परशुरामांचे विष्णुधनुष्यही भंग करून दाखवले त्या राघवा माझ्या दोन्ही बाहूंचं रक्षण कर. करो सीतापती पातु हृदयम जामदग्निजितम. अर्थात वज्राप्रमाणे कठीण देहधारी राघवाने नाजूक अशा सुकोमल सीतेचे हात पाणी ग्रहण करताना हाती घेतले त्या राघवा आमच्याही हातांचं रक्षण कर. पृथ्वीवरून क्षत्रियांचा निपात करणाऱ्या परशुरामांचेही हृदय ज्याने जिंकून घेतले त्या राघवा माझ्या हृदयाचं रक्षण कर. मध्यम पातु खरध्वंसी नाभी जांबदाश्रयाः. नाशिकचे पंचवटी हे स्थान अयोध्या आणि श्रीलंका यांचा भौगोलिक मध्य असल्याचं आढळतं. तिथे खर नावाच्या राक्षसाचा ज्याने वध केला त्या राघवा माझ्या शरीराच्या मध्यभागाचं रक्षण कर. तसंच प्रभू श्रीरामांच्या कृपेने जांबुवंताने हनुमंताला त्यांच्या शक्तीचा परिचय करून देऊन नाभिस्थानी असलेलं मणिपूर चक्र जागृत केलं. त्या राघवा माझे मणिपूर चक्र कार्यान्वित कर आणि मलाही माझ्या सामर्थ्याची जाणीव होऊ दे. सुग्रीवेश कटिपातु सक्सिनी हनुमत प्रभू. आपले राज्य परत मिळवल्यावर संसारात रमलेल्या सुग्रीवाला सीता शोध मोहिमेची जाणीव करून देताना रामाने कटिबद्ध व्हायला सांगितले. त्या राघवा माझ्याही कटी प्रदेशाचं रक्षण कर. हनुमंताला उड्डाण घेण्यासाठी रामकृपेने जांघांमध्ये शक्ती देणाऱ्या राघवा माझ्याही जांघांचं रक्षण कर. उरु रघुत्तम पातु रक्षक कुलविनाशकृत. राक्षस कुळाचा नाश करून रघुकुळाचा उद्धार करणाऱ्या राघवा माझ्या दोन्ही मांड्यांचं पायांचं रक्षण कर. जानुनी सेतुकृत पातु जंघे दशमुखांतका. ज्या अथांग सागरावर केवळ रामाचं नाव श्रद्धेने लिहून दगडांचा सेतू उभारला गेला त्या राघवा माझ्या शरीराचा सेतू अर्थात शरीरावरचा आणि खालचा भाग ज्या गुडघ्यांनी जोडला गेला आहे त्याचं रक्षण कर. रावणाला मारण्यासाठी एवढ्या दूरवर चालत आलेल्या राघवा माझ्याही पोटऱ्यांमध्ये शक्ती दे. पादो बिभीषण श्रीदा पातु रामो खिलम वपू. बिभीषणाला लंकेचं स्वामित्व राजलक्ष्मी देणाऱ्या राघवा माझ्या दोन्ही पावलांचं रक्षण कर आणि सर्वांना आनंद देणाऱ्या राघवा माझ्या संपूर्ण शरीराचं रक्षण कर.
हे श्लोक म्हणजे संपूर्ण शरीराचे रक्षण कवच आहेत. ते रोज श्रद्धेने म्हटले तर प्रभू श्रीराम आपली रक्षा नक्कीच करतात. म्हणून प्रत्येक गर्भवती स्त्रीने हे श्लोक म्हणावेत किंवा कमीत कमी ऐकावेत तरी. जय श्रीराम. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.